नमस्कार मित्रांनो, तर आपला योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही चपात्या करणार आहे आणि रस करणार आहे. भाऊचं काय चाललंय?
काय ना, नाश्ता करून बसलोय.
आंघोळ केली की आज?
आंघोळ केली समजून, चहा टोस्ट खाल्ला, आता कांदा पोहे खाल्ले, पोट झालं गच.
आता तर लय दिवस झालं चपात्याच केल्या नव्हत्या, आता थोड्या चपात्या आणि रस करावा म्हणलं. ह्याचं गहू असल्यामुळे चपात्या चिरते त्याच. रेशनचं गहू आहे ना, त्याच्यामुळे चपात्या चिरते त्या. म्हणजे रेशन कधी मिळतं कधी नाही, प्रत्येक बऱ्याचच मिळतं असं नाही बरं का. कारण ह्यांचं अंगठं, भाऊचं अंगठं उमटत नाही, तर भाऊच्या कार्ड नावावर आहे कार्ड, त्याच्यामुळे त्यांचं अंगठं उमटत नाही. तर किती दिवस तर झाला तर रेशनच मिळत नाही. दोन, चार, पाच, सहा. बोला काहीतरी, तुमचा नाश्ता ही झाला का म्हणून आमच्या चालाय चपाती, आज रस करायचा आहे.
नाश्ता पाणी झालं का? काय बा, आमचं करून बसलोय. आमचं सगळं झालं, चहा पाणी झालं, नाश्ता झाला, सगळं झालं.
तुम्ही केला का नाही?
भाऊन आंघोळ केली, भाऊला आंघोळ केली की ती पाठीला टूब आणली आमच्या बहिणीने, ती टूब लावावं लागते. येते का हो कमी त्या टूबनं?
आईला पाठीचं जर आलं हे कमी.
हा, खांजवायचं.
हा.
खाजवायचं कमी येते का?
नाही हो, का धुवायचीच की.
आणि डेटॉल साबण आंघोळ डेटॉल साबण आणून दिलं तर बहिणीने म्हणली डेटॉल साबण आंघोळ घालत जा.
आणि
मग त्यांनी डेटॉल साबण लावला आणि ती तसली टूब आणून दिली, मग त्यांनी ती येते कमी. आणि त्यात काय होतंय, आमच्या इथं गल्लीतलं तसलं बोर आहे ना, हापशात मोटर टाकलेली, त्याचं ते आहे खारच पाणी येतंय, तोंडात धरायला येत नाही आणि प्यायला येत नाही आणि कशालाच येत नाही. आणि प्यायला आणावं लागतं 5 रुपये टाकून. मग
आता मांड्या आणि पिंढरीत लय खांदे गेले.
येईन कमी त्याला बी लावायचं.
त्याला बी लावतोय की. नांगूर घातल्यावर चिरगुटाने चोळायला लावतो पोटाला.
हां, पाट चिरकुटाने चोळली म्हणजे ते टुबा आता संपल्यावर अजून आपण 2-3 टुबा असतील हे का नाही?
आला की पाच पाच का सहा आहे ते.
हा, 4-5 टुबा आणले ते त्यांनी येताना, म्हणली त्यांनी कमी येतं या.
अजून एक ओढली ओढली नाही.
ते ध्यान करून लावायचं आपल्याला.
ते पण एका दिवसात लावतो पाठीला. आगोळ केले बनेल घालायचे आणि अर्जुनच बनेल घालतो.
कमी येते मला रोज लावायचं, काय होत नाही त्याला.
रोज रोज एका दिवसात ती बनेल काढावं लागतं. एवढं खाली
घामाने ह्याने बी होतंय, <clears throat> घामाने ह्याने बी खाजवते होते जरा. आणि ते डेटॉल साबणाने आंघोळ केली का नाही, मग नाही काय होत.
त्याला आणायला लावतो साबण आंघोळ केली.
अयो.
नाहीतर आता मध्ये दवाखान्यात गेलतो तर टुब आईला दिली तर कुठं आईचं कुठं कमी चाललं नाही त्या टुबनं. आईला पण ही टूब लावत जा म्हणून, आईला पण हे होते.
ती लावती कशाला कोणाचं.
तिचं बी खांज होते ते. चांगलं आहे तर माणूस टुबा ह्या मग.
आता सध्या तर बरं आहे. पातळ कमी आलं खात तर रोज सारखं पिठाला घासावं लागतं. आता सकाळच्या परी सुद्धा घासी.
रोज ते <clears throat> खांजवायसाठी तर त्या दवाखान्यात सारखं नेऊन त्याला काय डॉक्टर नुसतं गोळ्या द्यायच्या.
मला वाटतं.
गरम तर लईच होतंय.
अयो.
झाल्या चपात्या दोन राहिले ते, एक सात चपात्या केले ते. त्या सुद्धा हातात जास्तच. एक राहिली लाटायच्या पण. भाकर कशाला करायच्या का? चपाती बाजूला झाली.
नाही, एक चपाती करत नाही.
उलट चपात्या पाच सात झाले ते बस झाले.
एक चपाती सुद्धा करायची.
आता खाल्लाय नाश्ता हे म्हणल्यावर कशाला करते?
आता दुपारी काय अर्धी पोळी खाल्ली तर खाल्ली. सकाळी नाश्ता भरपूर झाला, नाश्ता खाऊन.
सकाळी नाश्ता केल्यावर जेवायला जात नाही. आई काय करते नाही बाहेर?
काय ते तिकडं बोललं म्हणजे ते म्हणते का?
भांडी घासत असेल नाही रे. अच्छा.
100 रुपये नाही म्हणलं.
तर चला मित्रांनो, आमच्या झाल्या त्या चपात्या. हे बघा, चपात्या झाल्या. तर चालतंय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.